जुन्या आठवणींना उजाळा, सत्य कथा, भाग 165. लेखक राजेंद्र लहानू जाधव. अभिवाचन राजेंद्र लहानू जाधव. साई सहवास हॉटेलमध्ये काम करून झाल्यानंतर साई दर्शन हॉटेलमध्ये माझी बदली झाली होती. सिक्युरिटी गार्डची ड्युटी त्या ठिकाणी मी करत होतो. सुरक्षा रक्षकाचं काम चालू होतं आणि त्याच ठिकाणी तेथील मॅनेजर आवारे साहेब हे त्या ठिकाणी मॅनेजर होते. मुलीने लग्नाचा प्रस्ताव ठेवल्यानंतर लगेचच मी काही दिवस सुट्टी घेऊन टाकली होती. 4-5 दिवस सुट्टी घेतली. आमचे शार्प सिक्युरिटीचे मालक कोले साहेब, त्यांना आम्ही 30,000 रुपयाची उचल मागितली होती आणि तो दिवस उजाडला होता. लग्नासाठी जे पाहुणे अगोदर पाहण्यासाठी आले होते, सर्वांची बोलीचाली झाली आणि लगेचच वन डे का एका दिवसामध्ये सर्व काही करण्याचे आयोजित केले होते आणि सर्वांनी सहमती दिली. वन डे कार्यक्रमामध्येच, वन डे दिवसामध्येच हळदीचा कार्यक्रम, साखरपुड्याचा कार्यक्रम, लग्नाचा कार्यक्रम, सारा कार्यक्रम एका दिवसात ठरवण्यात आला होता. मन करणे का आश्रम, तिथे त्या ठिकाणी कॉलेज होतं. कॉलेज नवीनच कॉलेज सुरू केलं होतं. त्या ठिकाणी मोफतच जागा भेटली. सर्व तेही आमचे जवळचेच पाहुणे होते, डोंबिवलीचे गोंधळे गायकवाड, त्यांचे मोठमोठाले कॉलेजेस डोंबिवलीला असल्यामुळे आणि इथे निघोजमध्येही त्यांनी जागा घेऊन आश्रम आणि कॉलेज उभारला होता. ते आमचे पाहुणे असल्यामुळे त्यांना विचारल्याबरोबर त्यांनी ती जागा मोफत तशी देऊन टाकली आणि मंडप जेवणाचा खर्चही मोफत होऊ लागला. सर्वांनी ही सर्व मोफतच दिलं होतं आणि सर्व भाऊ वगैरे एकत्रित आले. सर्वांचा हातभार लागून तो कार्यक्रम ठरवण्यात आला. मंडप वगैरे टाकून झाल्यानंतर मी कोले साहेबांना फोन केला. आमचे कोले साहेबांना फोन केल्यानंतर अर्ध्या तासातच 30,000 रुपये कोले साहेबांनी मला लग्नाच्याच ठिकाणी आणून दिले. सांगितल्याबरोबर त्यांनी एवढी मोठी रक्कम माझ्या हातावर टेकवली. मलाही गहिवरून आले होते की एवढी रक्कम सहजासहजी कोणी ॲडव्हान्स म्हणून, उचल म्हणून सुद्धा कोणी एवढी रक्कम देऊ शकत नाही. पण त्यांनी, आमचे शेकोटी मालक कोले साहेबांनी ते 30,000 रुपये मला दिले होते आणि एका दिवसात तो पूर्ण कार्यक्रम लग्नाचा पार पडला होता. फक्त ध्येय मुलीचं हेच होतं की लग्न करूनही शाळा शिकता येते, कॉलेज करता येते, फक्त जो खर्च वडिलांना द्यावा लागतो तो कष्ट, काबड कष्ट, 24-24 तास, 36-36 तास ड्युटी करून मग त्यातील आलेले पैसे ते पूर्णतः घरामध्ये, कॉलेजमध्ये, कॉलेजला, शाळेला, सगळ्याला खर्च तेवढा फार मोठा होतो. आणि ती वेळ, त्यावेळची वेळ तशी होती. सर्वच काही कॉलेजमध्ये जातात, शाळेमध्ये जातात, प्रत्येक क्षेत्रात वेगवेगळे भाग म्हणून असतात. जसे कंपनीमध्ये बरेच सर्व धर्माची लोकं येतात, कुठल्याही कार्यक्रमामध्ये सर्व धर्माचे लोकं असतात, कॉलेजेसमध्ये असतात, परंतु त्या ठिकाणी कोणी जास्त दखल घेत नाही. पण अशाच काही वेळेस जर कोणी काही आंदोलने, मोर्चे काढले तर मग मात्र त्यात हे सर्व काही.